प्रेमरंग. आपण सर्वजण शुद्ध प्रेमाच्या शोधात आहोत. जन्माला आल्यापासूनच आपण ते प्रेम शोधतो आणि त्यातून सुरक्षितता अनुभवतो. आईच्या मातृप्रेमात आपल्याला आनंद वाटतो. त्या निरागस कोमल स्पर्शातून आणि प्रेमळ कटाक्षांद्वारे आपण प्रेमाची भाषा शिकतो आणि व्यक्त करू लागतो. आपण जगाचे निरीक्षण करतो, शिकतो आणि प्रेमाची अपेक्षा करून लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला आपल्या शिक्षक आणि मार्गदर्शकांकडून प्रेम मिळते. जीवनाच्या अनेक रंगांशी खेळताना आपल्याला त्याच्या विविध रंगी छटा अनुभवायला मिळतात. जेव्हा आपण खेळकर मित्रांसोबत खोड्यांचे रोमांच अनुभवत मोठे होतो, तेव्हाही आपल्याला प्रेमाचा आनंद अनुभवास येतो. आपण जीवनातील अनेक धडे शिकण्यासाठी अभ्यास करतो आणि कठोर परिश्रम करतो. त्या कठोर परिश्रमातून आपले करिअर घडवताना आपण चांगली कार्यालयीन जीवनशैली मिळेल असे ऑफिस शोधतो, जिथे आपल्या आवडी आणि कार्यक्षमतेला वाव मिळेल. आपल्या प्रयत्नांबद्दल स्नेह मिळावे आणि कौतुक व्हावे असे आपल्याला वाटते. आपण पैसा मिळवण्यासाठी धडपड करतो, जेणेकरून आपल्याला प्रेमाने परिपूर्ण जीवनाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मदत होईल. आपण अशा व्यक्तीची आस लावून असतो जी आपल्याला आवडेल आणि आपल्यावर प्रेमाचा वर्षाव करू शकेल. आपण विवाहाच्या वचनबद्धतेमध्ये प्रवेश करतो, ज्यामुळे आपण प्रगल्भ प्रेमाने परिपूर्ण आणि सखोल जोडले जाऊ. आपण अनेक वस्तू खरेदी करतो, आपण मित्रांशी संपर्कात राहतो, प्रेमासाठीच हे सर्व करतो. आपण विशेष वेळ काढतो आणि आपल्या प्रियकरासोबत विहाराला जाऊन प्रेमाचा आनंद घेतो. आपल्याला आयुष्यातील अनेक थरार एकत्र अनुभवायचे असतात आणि एकमेकांच्या अधिक जवळ जायचे असते. अमर्याद आनंद घेता यावा म्हणून समृद्ध संसाधनांचे वातावरण देण्यासाठी आपण अनेक सुविधांनी सुसज्ज असे सुंदर घर मिळावे म्हणून प्रयत्न करत असतो. आपण आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रम करतो, कधी उशिरापर्यंत राबतो, जेणेकरून थकलेल्या दिवसानंतर आपण आपल्या प्रिय व्यक्तीच्या जवळ वेळ व्यतीत करू शकू. आपण आपल्या प्रेमाचा विस्तार वाढवतो. आपण एक कुटुंब वाढवतो आणि त्याच्यामध्ये आपले जीवन सर्वस्वी वाहतो. आपण मित्र आणि कुटुंबांसह उत्सव साजरे करतो. आपल्या सभोवताली एका सुंदर प्रेमाच्या नात्याने समाजात एकत्र नांदण्यासाठी आपण प्रयत्न करतो. ही सामान्यतः सर्वांची प्रेमाची स्वप्ने असतात. पण प्रत्येकाला सर्व काही याप्रमाणे मिळते का? त्यासाठी सर्वजण पुरेसे भाग्यवान असतात का? नसतील तर ते प्रेमास मुकतात का? किंवा जर आपण व्यवस्थित करिअर करण्यात अयशस्वी झालो किंवा नोकरी गमावली तर आपल्यासाठी आपुलकी राहील का?
कधी आपल्या कार्यालयीन व्यवहारात ताणाखाली आपण चुका करतो आणि सर्व काही फिसकटते. जर आपण आपल्या जवळच्या व्यक्तीच्या विचारसरणी, जीवनशैली किंवा मानसिकतेला सहन करू शकलो नाही, तर प्रेमाच्या नात्याचे काय होईल? जर प्रेमाच्या नातेसंबंधाशी आपली कायमस्वरूपी ताटातूट झाली आणि आपण पूर्ण खचून गेलो तर आपल्या प्रेमाच्या अपेक्षा कधीकधी अशा प्रकारे धुळीलाही मिळतात. जर आपण आपल्या प्रिय व्यक्तीला मृत्यूमुळे गमावून बसलो तर आपण कायमस्वरूपी प्रेमळ संबंध गमावतो का? एखाद्या प्राणघातक आजारामुळे आपल्याला आपण सर्व प्रेमापासून वंचित झालो असे वाटू शकते. शेवटी म्हातारपण कोणाला चुकले आहे का? आपण दुर्लक्षित होत आहोत, संबंध कोरडे होऊ लागले आहेत. अशा परिस्थितीत कोणाला आपल्याबद्दल आपुलकी, प्रेम वाटत नाही का? प्रेमाची आमची अमर्याद तहान शेवटी आम्हाला भ्रमित करते का? करिअर, पैसा, ऑफिस आणि शेवटी संपणाऱ्या नातेसंबंधातून प्रेम मिळवण्याच्या तात्पुरत्या प्रयत्नात आपण आपले जीवन घालवून बसतो का? काळाने दूर नेलेल्या प्रेमाच्या संबंधांना गमवावेच लागते का? शेवटी आपले जीवनातील सर्व प्रेम हरवते का? की या आकाशाच्या पलीकडे काही आहे? या जीवनाच्या पलीकडे असे काही जग आहे का? असे काही अस्तित्व आहे का जेथे प्रेम सतत मिळत राहील? आपण त्या जगात प्रवेश करू शकतो का? या जगात असून तेथील अनुभव येईल का? आपल्या प्रेमाच्या सर्व अपेक्षा कायमस्वरूपी पूर्ण होतील अशी जागा असेल का? आपण ती शोधू शकतो का, जेथील प्रेमळ नाते चिरंतन, निखळ, आनंददायक राहून कायमस्वरूपी टिकू शकते? चला, यावर संशोधन करूया.